चला, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. अचानक आपल्याला बघायला मिळतंय की खूप मोठी बॉम्बे हायकोर्टची जाहिरात आलेली आहे आणि खूप मोठी जाहिरात आपण म्हणू शकतो, कारण की पदं बघा 2331 ही टोटल पदं आहेत. आता या पदांचं डिवायडेशन आपण पुढे बघणार आहोत, प्रत्येक पदाची अर्हता बघणार आहोत, प्रत्येक पदाच्या परीक्षा पद्धतीवरून सगळं काही आज आपण इथे अनालिसिस करणार आहोत. हे जे लेक्चर्स असणार आहे ह्या लेक्चर्समध्ये तुम्हाला पहिल्यापासून प्रत्येक पदाची इत्यंभूत माहिती, सगळ्या पाची पदाची माहिती आपण बघणार आहोत, पाची पदाची शैक्षणिक अर्हता बघणार आहोत, परीक्षा पद्धती बघणार आहोत. तर सगळंच जर हायकोर्टच्या जाहिरातीबद्दल समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं बघा, इथे या जाहिरातीमध्ये जो विद्यार्थी 7वी पास पण आहे आणि जो विद्यार्थी पदवीधर आहे, सो 7वी पास पासून पदवीधर पर्यंत इथं एज्युकेशनल क्रायटेरिया धरला जातोय. तर कसं कसं तर ते बघूया आपण. तर सगळ्यात पहिले इथं तुम्ही टोटल पदांची ही जाहिरात आहे तर ती बघून घ्या. बघा टोटल 2331 ही पदं असणार आहेत. शिपाईला जर बघाल 887 पदं आहेत, वाहन चालक ड्रायव्हरला 37 पदं आहेत, स्टेनो निम्नश्रेणी 56 पदं आहेत, स्टेनो उच्च श्रेणी 19 पदं आहेत आणि सगळ्यात जास्त तुमच्या आवडीचं पद ज्याचा पे स्केल सुद्धा जबरदस्त आहे तर तुम्ही बघू शकता तर 1332 एवढी पदं क्लर्कला आहेत. सो जास्त झाली ही पदं. तर आपण आता पुढे या प्रत्येक पदाकडे जाणार आहोत आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचं आवडत्या पदावरूनच आपण सुरुवात करूया. बघा लास्ट टाइमला केवळ एक 150च्या आसपासची जाहिरात होती, त्यामध्ये सुद्धा मेरिट जे आहे तर ते खूप कमी लागलेलं, 56च्या आसपास मेरिट लागलेलं. तर त्यावेळेला मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर आता तर ही पदं लय झाली, लय म्हणजे लय झाली. तर यामध्ये जर तुम्ही बघाल तर इथं खंडपीठाचा पण विचार घ्यायचा आपल्याला. तर यामध्ये सगळ्यात पहिलं बघा बॉम्बे जे काय आपलं बॉम्बे हायकोर्ट आहे मुंबईला, तर 830 तिथं तुम्हाला पदं बघायला मिळाल. टोटल वॅकन्सी ज्या असणार आहे तर त्या रिझर्व पर्सन वॅकन्सी 33, तर टोटल तुम्हाला सगळ्या सिलेक्शन लिस्ट पोस्ट वगैरे तुम्ही इथं बघू शकता. तर बघा त्यानंतर बेंच ऑफ नागपूर, तर नागपूर खंडपीठात 166 आणि आपलं जे छत्रपती संभाजीनगरचं जे बेंच आहे तर तिथं 336. तर एवढ्या सगळ्या वॅकन्सीज तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर आणि पे स्केल बघा, पे स्केल 29,200, खूप जास्त पे स्केल आहे आणि या पे स्केलवर जर तुम्हाला जॉब मिळतोय तर मग तुम्ही खूप लकी आहात, तुम्ही मेहनत पण केली असणार आहे असं नाहीये. आता इथं जर तुम्ही बघा मिनिमम एज क्रायटेरिया 18 वर्ष आहे, बट जर तुम्ही ड्रायव्हर वगैरे जर बघाल तर तिथं मात्र स्टेनो ड्रायव्हर इथं 21 वर्ष आहे. तर या दोन गोष्टी तुम्हाला लक्ष द्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही ऑलरेडी सर्वंट आहात, गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहात आणि तेव्हा तुम्ही अप्लाय करताय तर त्यावेळेला तुम्हाला कोणत्याही प्रकारची एज लिमिट नाहीये, हे सुद्धा लक्षात घ्या. ऑलरेडी आहात म्हणजे कसं असतं, मुलं ग्रुप डी ला वर्किंग असतात, कधी कधी ग्रुप सी ला असतात, पण ते काम आवडत नसतं, लांब असतं, काही कारण असतं. तर तुम्ही ऑलरेडी गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहात तर तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारच्या एजचा विचार केला जाणार नाही. तुम्ही 55ला सुद्धा अप्लाय करू शकता, 50ला पण करू शकता, अगदी तुमची मर्जी. चला त्यानंतर पुढे बघा, इथं तुम्ही बघू शकता की कोणत्याही शाखेतील डिग्री जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही इथं काय आहात, एलिजिबल आहात. तुम्हाला इथं मराठी टायपिंगचा विषयच घ्यायचा नाहीये, तुम्हाला फक्त इथं इंग्लिश टायपिंग जी आहे speed of 40 word per minute एवढं तुम्हाला इथं काय तुमची स्पीड असली पाहिजे टायपिंगची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तिथं जाऊन टायपिंग टेस्ट द्यायची आहे. सो आपण जे महानगरपालिकेचे पेपर बघतो जिथं फक्त टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला विचारलं जातं आणि मग तुम्ही डायरेक्टली जॉईन होता तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर, बट इथं तसं नाहीये पोरांनो, इथं तुम्हाला जाऊन परीक्षा म्हणजे स्किल टेस्ट सुद्धा क्लिअर करायची आहे. सो त्या लेवलची टायपिंग तुमची खरंच असली पाहिजे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर बघा इथं पुढे आता हा झाला तुमचा परीक्षा पद्धतीचा मुद्दा जो सगळ्यात जास्त चर्चेचा मुद्दा असतो. याच्यामध्ये जर तुम्ही बघाल मिनिमम तुम्ही 45 मार्क्स त्यामध्ये मिळवले पाहिजेत. एक तास तुम्हाला वेळ मिळणार आहे आणि हा पेपर जो आहे ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच आपण MCQ type सारखा हा पेपर असणार आहे. यामध्ये तुम्हाला मराठीला 10 मार्क्स असणार आहेत, इंग्लिशला 20 मार्क आणि 20च प्रश्न, जनरल नॉलेजला 10 इथं प्रश्न असणार आहेत, जनरल इंटेलिजन्स रिझनिंगला तुम्हाला 20 प्रश्न, अर्थमॅटिक तुम्हाला मॅथ्सला 20 प्रश्न असणार आहेत आणि कम्प्युटर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त हा का महत्त्वाचा असतो कारण की हेच तुमचं मेरिट ठरवतं. सो 10 प्रश्न कम्प्युटरला असणार आहे. अशा प्रकारचे तुमचे 90 प्रश्न आणि 90 मार्क्ससाठी तुमचं काय असणार आहे तर रिटर्न किंवा MCQ type CBT exam असणार किंवा मी ऑफलाईन असणार, आता ते आपण बघूया, कळलं. तर जर जुना पेपर बघाल तर तो ऑफलाईन झाला होता आणि स्वतः कोर्टनीच घेतला होता आणि हा पण हाय चान्सेस कोर्ट घेईल. मी आता कोणतंही इथं प्रॉपरली एक वक्तव्य देणार नाही कारण की जर नंतर गोष्टी बदलल्या तर मग खाली आपला कमेंट बॉक्स भरून जाईल, त्यापेक्षा मी टाळते. बट लास्ट टाइमचा पेपर तर कोर्टनी स्वतः घेतला होता. आता बघूया फी ज्या हिशोबाने आहे तर त्या हिशोबाने बघूया काय कसं कसं होतंय. तर बघा इथं तुम्ही जर बघाल मिनिमम पासिंग मार्क्स जे आहेत तर याच्यामध्ये टायपिंग टेस्टमध्ये तुमचे 10 असणार आहेत आणि ड्युरेशन सुद्धा तुम्हाला 10 मिनिटं असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पॅरेग्राफ जो असतो कंटेन करतो 400 वर्ड्स. तर हे तुम्हाला इथं काय करायचं, 400 वर्ड्सचा हा पॅरेग्राफ काय करायचा आहे तर लिहायचा किंवा टाईप करायचा असतो सगळ्यात महत्त्वाचं. आणि वायवा तुमची जी असणार आहे तर ती तुम्ही बघू शकता 40 गुणांसाठी, म्हणजे तुमची मुलाखत जी आहे 40 गुणांसाठी असणार आहे. अशा प्रकारे इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमचा पूर्णपणे हा एक्झाम पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये मराठीला काय विचारलं जाईल, ग्रामर, त्यानंतर कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आणि युजेस ऑफ वर्ड्स, हा 10 प्रश्नांचा आणि 10 गुणांचा पॅटर्न झाला. त्यानंतर इंग्लिश, तर इंग्लिशमध्ये सुद्धा स्पेलिंग, ग्रामर, त्यानंतर कन्स्ट्रक्शन सेंटेन्स आणि युसेज ऑफ वर्ड्स. पण इथं 20 प्रश्न आहेत, 20 गुणांसाठी इंग्लिशला. जनरल नॉलेज आपला विषय बघा, याच्यामध्ये तुम्हाला डेली इव्हेंट्स म्हणजे सरळ सरळ करंट अफेअर म्हटलंय त्यांनी. सो करंट अफेअर तर आपल्याला माहिती आहे कसं करायचं, मी सांगेल, डोंट वरी. त्यानंतर एक्सपिरियन्स बघा, त्यानंतर वर्क ऑफ इव्हेंट आणि त्यानंतर आपल्याला वेगवेगळे सगळे जे पर्सन्स आहेत महत्त्वाचे, various field and history, geography of India specially related to Maharashtra. तर महाराष्ट्रासंबंधी भूगोल, महाराष्ट्रासंबंधीचा इतिहास तुम्हाला विचारला जाईल आणि तेच विचारलं जातं तुम्हाला. मी आपल्या टेलिग्रामवर किंवा पुढे एका लेक्चरमध्ये जो जुना झाला होता बॉम्बे हायकोर्टचा जो पेपर आहे तर तो पेपर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीचा तो पूर्ण काठिण्य पातळीचा पेपर होता, सोपा होता, अवघड होता, हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला तो PYQ paper बघायचा आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला अभ्यास सुरू करायचा आहे. तुम्ही तशा पद्धतीने जर अभ्यास केला तर मेहनत कमी लागेल आणि रिझल्ट आउटपुट चांगलं असेल. तर इथं तुम्ही बघू शकता जीकेला फक्त 10 प्रश्न 10 गुणांसाठी असणार आहेत आणि त्यानंतर बघा अर्थमॅटिक आणि जे काही रिझनिंग आहे 20 प्रश्न असणार आहेत, 20च गुण असणार आहेत. काय तुम्हाला विचारलं जाईल तुम्ही बघू शकता, addition, subtraction, multiplication, division, average, percentage आणि इथं डेसिमल फ्रॅक्शन. बघा हे ॲडिशन सबस्ट्रॅक्शन जरी दिलं असेल तर हे फक्त तुम्हाला गुणाकार वगैरे बेरीज हे विचारत नाही, प्रॉपर व्यवस्थित मॅनरचे गणितं असतात. सो गणितांची प्रॅक्टिस करावी लागेल. हे जस्ट लिहायच्या गोष्टी आहेत. आणि कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन्स, तर या गोष्टीचं काही लोड घ्यायचं नाही. तर कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन जे आहेत तर ते लुसेंटमधून करायचे. आता लुसेंट मराठीमध्ये नाही आहे किंवा मोजकं तुम्हाला मिळत नाही आहे सायन्सचं, कम्प्युटरचं, तर त्याचं काही टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर आपण काय करणार आहोत, लुसेंटमधलं सायन्स जे आहे तर लुसेंटमधलं सायन्स साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये नोटच्या स्वरूपात तुम्हाला देणार आहोत आणि त्याच्यातून तुमचं 100% कम्प्युटर जे परीक्षेत विचारलं जातं तर ते क्लिअर होणार आहे. सो या गोष्टीचं काही टेन्शन घेऊ नका. 10 प्रश्न 10 गुणांचं, तर हे आपल्याला बघायला मिळतं की क्लर्कचं झालेलं आहे. आणि तशाच प्रकारे शिपाईचं बघा 887 पदं आहेत टोटल. मुंबईला जी पदं आहेत तर ती 570 पदं आहेत. नागपूरला जर तुम्ही पाहाल तर 115 पदं आहेत आणि इथं औरंगाबाद खंडपीठला 202 पदं आहेत. बाकी तुम्ही हे सगळं बघू शकता. इथं पण जर तुम्ही बघाल तर 30 लगेच तुमचा सुरुवातीचाच पगार जो आहे 30,000च्या आसपास जातो. सो तुम्ही जर 7वी पास आहात, 8वी 9वी जे काही पास आहात तुम्ही आणि तुम्हाला अशा प्रकारच्या पे स्केलचा जॉब मिळतोय तर याच्यापेक्षा चांगला अजून काय असेल सांगा बघू. तर खुला प्रवर्ग तुम्हाला इथं कोणत्याही प्रकारचं आरक्षण बेशन बघायला मिळणार नाही, कारण की कोर्टची भरती ही आचारसंहिता असताना सुद्धा भरती आली. सो यांना कुणीही काय करू शकत नाही, ते त्यांच्या मर्जीचे मालिक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे. तर इथं सुद्धा मिनिमम एज क्रायटेरिया 18 असणार आहे. त्यानंतर पुढे बघा इथं जर तुम्ही पाहाल तर इथं तुम्ही हे थोडंसं कॉपी झालं आपल्याला. आणि जे वन्स अगेन जर तुम्ही सरकारी नोकर आहात तर इथं वयाच्या अट लागू होत नाही.
इथं बघा लेखी परीक्षा असणार आहे MCQची 30 गुणांसाठी आणि ही जी चाचणी असणार आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, शारीरिक चाचणी 10 गुणांची आणि मुलाखत सुद्धा असते बघा पिऊनची 10 गुणांची. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता 50 प्रश्नांची ही लेखी असणार आहे, जी की तुम्ही अनुत्तर झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता विशेष अर्हता परीक्षेस बसवण्यात येणार नाही. जर तुम्ही लेखीच उत्तीर्ण झाला नाही तर पुढचा विषय विसरून जा. पण इथे एक तुम्हाला एक मुद्दा आणि एक टिप लक्षात ठेवायची आहे जी खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि ही टिप काय आहे रे बघा, जर तुमच्या सातवीच्या गुणांची किंवा उच्च शिक्षण गुणांचा जे काही विचार केला जातो त्याच्यामध्ये समजा शिपाई, हमाल आणि फराश, तर या पदांसाठी इयत्ता सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. बट जर तुमच्याकडे तुम्ही सातवी उत्तीर्ण आहात पण त्याच्याकडे म्हणजे तुमच्याकडे इयत्ता सातवीचं गुणपत्र सध्याला नाही, हरवलं किंवा काही असेल नाहीये तुमच्याकडे, बट तुमच्याकडे पुढचं तर आहे, म्हणजे पुढील जे काही तुमचे उच्च शिक्षण आहे 8वी 9वी 10वी 11वी 12वी, तर ते गुणपत्र सुद्धा तुम्ही लावू शकता. फक्त तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज भरताना सातवीच्या गुणपत्र नाही असा पर्याय निवडायचा आणि त्याची माहिती जसं की शैक्षणिक पात्रता सध्याची, शाळा आणि उत्तीर्ण होण्याचे वर्ष, तुम्हाला तिथे 10वीचं उत्तीर्ण होण्याचं वर्ष वगैरे काय करायचंय भरावं लागेल, दुसरं काय नाही, हेच तुमचं डॉक्युमेंटेशन आहे. समजा तुम्ही आता पिऊनला भरताय पण तुमच्याकडे सध्याला सातवीचा रिझल्ट नाहीये, तर टेन्शन घ्यायचं नाहीये की इथं नाही सातवीचा रिझल्ट नाही म्हणून टाकायचं आणि आत्ताचे जे तुमचे उच्च शिक्षित अर्हता आहे त्याचे डिटेल्स भरायचे, कळलं? सो आता माझ्याकडे सातवीचा रिझल्ट नाही म्हणून फॉर्म भरणं सोडायचं नाही, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं. तर तुम्हाला हे सगळं तात्पुरतं मी दिलेलं आहे. अशा प्रकारे सातवीसाठी काल्पनिकरित्या तुम्ही 100 पैकी 50 गुण मिळवलेत असं तिथं मानलं जाईल आणि तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल. बघा, उच्च शिक्षण जे काही पात्रता देखील भरणं अनिवार्य आहे, अन्यथा त्याचा तिचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. तुम्ही जर सातवी रिझल्ट नाहीये पण उच्च शिक्षित आहात ही माहिती भरा, नाहीतर तुमचा जो फॉर्म आहे तिथंच काय होईल, एलिमिनेट होऊन जाईल, कारण की हे सगळं कम्प्युटर बेस्ड होतं, मॅन्युअली होत नाही, त्यामुळे भरा. त्यानंतर ज्या उमेदवाराकडे पुढील सातवीच्या उच्च अर्हता नसेल त्याच्याकडे तिच्याकडे सातवीच्या गुणपत्र नसेल तर तुमचा अर्ज तिथेच बाद होऊन जाईल, स्वीकृत केला जाणार नाही. याचा अर्थ काय म्हणतोय, ही फाईल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकून देते, एकदा तुम्ही स्वतः वाचून घ्या. एवढं डिटेल तुम्हाला युट्यूबवर कुणी सांगणार नाही पोरांनो. फक्त बघा, आली जाहिरात बॅच, आली जाहिरात घ्या बॅच. मला सांगा, अचानक आली आहे जाहिरात तर कोणाला तरी माहिती होतं का रे ही जाहिरात येणार आहे, आम्ही बॅच तयार करू? जे काही आधीचं आहे ते गोळा करून तुम्हाला दिलं जातं, तुमच्यासमोर मांडलं जातं, तुम्हालाही कळत नाही. 1000, 1500, 2500ची बॅच तुम्ही घेता, जे की रेकॉर्डिंग असतं 2 वर्षाच्या आधीचं, 3 वर्षाच्या आधीचं, हा गेल्या वर्षीच्या जिल्हा न्यायालयाचं. तर पोरांनो घाई करू नका.
घाई करू नका, फक्त सगळ्या गोष्टी पहिले समजून घ्या, जाहिरात पहिले समजून घ्या, एक्झामची डिमांड पहिले समजून घ्या, आधीचा पेपर जो झालाय तो कसा होता समजून घ्या, कितपर्यंत तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत, केवढ्या अवघड गोष्टी करायच्या आहेत, केवढ्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत, ह्या समजून घ्या पहिले. हा, आली जाहिरात घ्या बॅच, आली जाहिरात घ्या बॅच, या जाळ्यात सापडू नका, माझी नम्र विनंती आहे. सो इथं तुम्हाला सातवी उत्तीर्ण असलेले जे काही उच्च शिक्षित उमेदवार आहेत तर तुम्हाला सातवीचं गुणपत्र नसेल तरी फॉर्म भरता येईल, परंतु उच्च शिक्षित नसलेल्या आणि सातवीचे गुणपत्र नाहीये, तुम्ही उच्च शिक्षित पण नाही आहात आणि तुम्ही सातवी पास आहात, बट तुमच्याकडे नाही आता रिझल्ट, हा म्हणजे तुम्ही सातवीच पास आहात फक्त आणि तुमच्याकडे सातवीचा रिझल्ट नाही, तर तुम्हाला इथं ग्राह्य धरणार नाही, हा एक मुद्दा लक्षात घ्या. हा, तुम्ही सातवी पाहत आहात पण तुमच्याकडे सातवीचा रिझल्ट नाहीये, पण तुम्ही आठवी नववी पण पास आहात तर तुम्ही ते टाकलं तरी चालेल, बट तुम्ही सातवी पास आहात आणि तुम्ही पुढचं शिक्षणच केलं नाही, फक्त सातवीच पास आहात, जर त्या कंडिशनमध्ये जर तुमच्याकडे सातवीचा रिझल्ट नसेल तर मग तुम्ही काय आहात तर बाद आहात, हे लक्षात घ्या. हा एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला इथं क्लिअर करते. त्यानंतर शिपाई, तर हे शिपाईचं तुम्ही तेच बघू शकता, तुम्हाला जस्ट मी न्यायालयांचं सगळं वाटप करून दाखवलेलं आहे वेगवेगळ्या न्यायालयामध्ये. सो इथं तुम्ही जर कमीत कमी तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे, शिपाईसाठी तुम्ही किती दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जर बघाल तर उमेदवारास मराठी हिंदी भाषा बोलता वगैरे यावी. त्यानंतर जर तुम्ही पाहाल तर इकडे हे ड्रायव्हर चालकचं झालं, ठीक आहे, तर हे थोडंसं ड्रायव्हरचं झालं, शिपाईचं नाहीये, कळलं. तर हे टोटल ड्रायव्हरचं, इथं चुकून शिपाई झालं बरं का, सॉरी फॉर that, एकच मिनिट हा. इथं ड्रायव्हरचं आहे, ड्रायव्हरला काय तर 36-37 पद आहेत फक्त, हे काउंट करून पण तुम्हाला कळेल. तर हे ड्रायव्हरचं आहे आणि ड्रायव्हरचं जर तुम्ही बघाल तर इथं कमीत कमी दहावी पास असणं गरजेचं आहे, मराठी वाचता लिहिता आलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा इथं तुमचा ड्रायव्हरचा जो क्रायटेरिया आहे, उमेदवाराकडे बघा इथं तुम्हाला किमान या कायद्यानुसार किमान हलके मोटार वाहन म्हणजे LMV म्हणजे लाईट मोटर व्हेकल तुमचा चालवता असणारा परवाना म्हणजे लायसन्स तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि उमेदवारास 3 वर्षे हलके किंवा जड मोटार चालवण्याचा सुद्धा अनुभव असावा. तर 3 वर्षाचा अनुभव आहे ड्रायव्हिंगचा, तुम्हाला भेटून जाईल सर्टिफिकेट तुम्ही चालवत असाल तर. उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्ण कार्यकाल जो आहे रेकॉर्ड स्वच्छ असावा असं सुद्धा म्हटले की ऍक्सिडेंट वगैरे अशा काही गोष्टी नसाव्या. त्यानंतर तुम्हाला उमेदवारास मोटर वाहन देखील आणि सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि उमेदवार मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहराची स्वाभाविक रचना तुम्हाला माहीत असावी, शारीरिकदृष्ट्या सुदृढ असावा असं दिलेलं आहे, काय अवघड नाहीये बरं का. पुढे जाऊया आपण. तर तुम्ही बघू शकता की लेखी परीक्षा असेल 20 गुणांची, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथं वाहनांसंबंधी सुद्धा माहिती असेल. प्रश्नपत्रिकेचे खालील विषयानुसार वस्तुनिष्ठ प्रश्न असतील, ऑब्जेक्टिव्ह असतील. वाहन देखभाल आणि किरकोळ दुरुस्तविषयक ज्ञान संबंधी मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहरालगतची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि सामान्य ज्ञान. तर हा ड्रायव्हरचा तुमचा पूर्णपणे काय आहे तर अभ्यासक्रम आहे. तर ड्रायव्हरचा अभ्यास पहिले व्यवस्थित समजून घ्या. तर जो काही पूर्वानुभव आहे तर 10 गुण तुम्हाला त्याचे मिळणार आहेत. मोटार वाहन परीक्षा प्रादेशिक परिवहन कार्यालय अंतर्गत जी तुमची टेस्ट घेतली जाईल ड्रायव्हिंग, तर त्यासाठी इथं 10 गुण असतील. किमान तुम्ही 7 गुण मिळवले पाहिजे. मुलाखतीसाठी 10, तर निवड प्रक्रियेचे एकूण गुण जे आहेत तर 25 असणारे, किमान 25 तुम्ही मिळवले पाहिजेत. तर किमान 25 आणि 50 गुणांची तुमची ही पूर्ण टेस्ट असणार आहे, ज्याच्यामध्ये 25 तर मिळवले पाहिजेत, समजून घ्या सगळं. आणि हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्यासाठी, ड्रायव्हरवाल्या पोरांसाठी. चला तर नेक्स्ट जर तुम्ही बघाल तर हे निम्न श्रेणी स्टेनो आणि हाय, बघा निम्न आणि जे काही उच्च श्रेणी स्टेनो आहे दोघांमध्ये फरक एवढाच आहे, एकच फरक आहे की निम्न श्रेणीवाल्याला 3 वर्षाचा अनुभव लागतो, उच्च श्रेणीवाल्याला 5 वर्षाचा अनुभव लागतो. निम्न श्रेणी 80 वर्ड्स जे काय प्रति मिनिट असतं, 80 वर्ड प्रति मिनिट असतं आणि उच्च श्रेणीला 100 वर्ड प्रति मिनिट असतं. हाच फरक आहे, बाकी सगळं प्रोसेस जे अगदी सेम टू सेम आहे. सो जागा तुम्ही बघू शकता, बॉम्बे, नागपूर, औरंगाबादच्या जागा तुम्ही बघू शकता. पे स्केल केवढा आहे बघा, 39,100 हा बेसिक असणार आहे, समजून घ्या. पेमेंट कुठं जाते, लाख क्रॉस करताय तुम्ही 2 वर्षात. त्यानंतर बघा इथं तुम्हाला दिसतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तर तुम्हाला इथं डिग्री पाहिजे कुठली पण. इथं महत्वाचं आहे की तुम्ही 80 वर्ड पर मिनिट टाईप केले पाहिजेत तुमचे जे काही स्टेनोचे आहेत ते, आणि तुम्ही इथं इंग्लिश टायपिंग सुद्धा असलं पाहिजे बघा 40. पण हे उच्च श्रेणी निम्न श्रेणी दोघांना पण सेम आहे 40, फक्त बदल इथं आहे. आणि 3 इयर्सचा जो काही एक्सपिरियन्स आहे तर तो निम्न म्हणजे निम्न श्रेणीला 3 वर्षाचा आणि जे काही उच्च श्रेणी आहे तर त्यांना किती आहे, 5 वर्षाचा आहे, लक्षात घ्या. सो इथं तुम्हाला ते परत एकदा दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुमची पहिली काय होईल रे, तर पहिली तुमची शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे 20 प्रश्नांची, कळलं. सो शॉर्ट हँड टेस्ट आणि टायपिंग टेस्ट will be 40 मार्क्सची ईच असणार आहे आणि त्यानंतर तुमचे वायवा जे असणार आहे तर ती 20 गुणांची असणार आहे. इथंच तुम्हाला दिलेलं आहे सगळं काही, तुम्ही बघू शकता. आणि बघा तर पहिलं तुमचं शॉर्ट हँड टेस्ट होईल 40 गुणांची, त्यानंतर टायपिंग टेस्ट होईल 40 गुणांची, हा तर त्यानंतर इथं आपण बघतोय की वायवा होणार 20 गुणांची. अशा प्रकारे तुमची ही काय असणार आहे निम्न श्रेणीची आणि उच्च श्रेणीची पण सेम आहे, सेम टेस्ट आहे दोघांना पण, फक्त क्रायटेरिया बदलतोय. जो उच्च श्रेणीवाला आहे त्याला 100 शब्द प्रति मिनिट, जो निम्न श्रेणीवाला आहे त्याला 80 शब्द प्रति मिनिट. आणि एक्सपिरियन्स क्रायटेरिया निम्न श्रेणीला 3 वर्ष आणि उच्च श्रेणीला 5 वर्ष, बस हाच एक बदलतोय, बाकी सगळ्या गोष्टी सेम आहेत. तुम्हाला मी परत एकदा वारंवार वेगवेगळ्या पदानुसार प्रत्येक म्हणजे तुम्हाला क्लार्कचं म्हणा, शिपाईचं म्हणा, सगळ्यांचं तुम्हाला वेगवेगळ्या पदाचं सुद्धा मी एकदा समजवून सांगणार आहे. ड्रायव्हरचं जो काही सिलेबस आहे सगळं काही व्यवस्थित सांगणार आहे. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर तुम्हाला GK आणि कम्प्युटर सगळं प्रॉपरली शिकवलं जाईल, प्रॉपरली नोट्स मिळतील.
लगेचच बॅच बीचच्या भानगडीत पडू नका. तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, पहिली माहिती सगळी मिळवून घ्या आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्यासोबत कनेक्टेड राहा. Thank you so much.